विद्यार्थ्यांना बोलायचं आहे. दोन तालुक्यामध्ये आपल्याला मेळावे घ्यायचे आहेत आणि मुलाला कोणत्या प्रकारचं शिक्षण द्यायचं, कुठल्या विषयाला स्कोप आहे. आज बघतो अनेक जागा रिकाम्या आहेत, पण ते स्किल लोक आपल्याला भेटत नाही. लोक म्हणतात कधी कधी मागं कारखान्यात म्हणायचे सगळे बाहेरचेच लोक आहेत, आपल्याकडे लोक नाहीत ना ते. तुम्ही तयारी ठेवा, काम करा, भुसामध्ये काम करायचे का? बॉस आपला काही बोलला तर बोलला, रागाने मारला तर मारला, शिकायचं असलं तर या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत्या, मग तुम्हाला हे सगळे पद भेटायला मिळणार आहे. आणि आज तर एवढी तुम्हाला सोन्यासारखी संधी आहे, बँका उभा आहे, अविनाशसारखा माणूस आपल्याला नॉलेजेबल आहे, जगात कुठेही पोरं जाऊ द्या, काही अडचण आली तर आम्हाला सांगा, त्याची सगळी व्यवस्था करायची काम आम्ही सगळे व्यासपीठावर करू. पुण्या देशात जाऊन काय शिक्षण घ्यायचे, नोकरी कुठं करायची आहे, एवढं मोठं आपल्याला उपलब्धी आहे, नशीबवान आहोत आपण. मग याचा जर याचा जर संधीचा फायदा घेण्या गेलो आपण तर मग आपल्याला दुर्दैवीच म्हणावं लागणार. काही माहिती नव्हती आपल्याला पूर्वी, आता सगळी उपलब्ध झाली आहे, सगळ्या जगामध्ये आपले लोक आहेत, तुम्हाला जाण्याची सोय केली आहे, मार्गदर्शन तिथं केलं आहे. आता इथं राहून आपल्याला प्रगती करायची नाही. आता हे तर पाच वर्षामध्ये पत्रकार बंधूंनो या तालुक्याला हरित क्रांती केल्याशिवाय बाबासाहेब पाटील बसणार नाही, हे माझं विजन आहे. दोन टीएमसी पन्नास दशलक्ष घनमीटर कशाला म्हणते, ते पाणी आणतोय, त्याला आपल्याला परवानगी भेटली आहे. आणि कसं येणार आहे पाणी, आता जसं नकाशा दाखवला ते सगळं तुम्हाला पाईपलाईन मधून पाणी द्यायचं आहे, महिलांना काम करायची संधी द्यायची आहे. आपण म्हणतो आम्हाला स्वातंत्र्य भेटलं, काल परवा सरकारने दादाने निर्णय घेतला, अविनाश आम्ही बोलत बसलो, अविनाश म्हणलं बाबा भैया आत्ता खरं महिलांना आर्थिक स्वातंत्र्य भेटलंय, कारण तुम्ही त्यांच्या नावावर पैसे टाकला. हे काम आम्हाला भविष्यात करायचे आहे. त्यांच्या हातात पैसे आल्याशिवाय त्यांना नियोजन करता येणार नाही, त्यांना देखील त्याचा वापर केला पाहिजे. पन्नास टक्के ताकद घरामध्ये डांबून ठेवली आपण गोशाच्या माध्यमातून. कितीतरी इंजिनियर आहेत, आर्किटेक्चर आहेत, आमदार आहेत, सेक्रेटरी आहेत आमच्या मंत्रालयामध्ये, पण त्यांनाही संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. आता तुम्हाला विनंती करायची आहे मला, काही राहिलेले असले तर देवळं एवढं बांधून टाकून आता मात्र याच्या पुढे मला म्हणा बाबासाहेब पाटील आमदार, आम्हाला शाळेला पैसे द्या, आम्हाला अभ्यासिकेला पैसे द्या, आम्हाला कॉम्प्युटर लाभ करायचे आहे. आपले विचार बदलले पाहिजे, प्रगती जशी जशी होईल तशी तशी प्रगती केली पाहिजे. आम्ही प्रसिद्धीच्या मागे लागलेले लोक नाही. महाराष्ट्र आम्हाला सांगितलं आमच्या साधू संतांनी, तुकाराम महाराजांनी सांगितलंय, एखादी दान द्यायचं तर ह्या हाताचं त्या हाताला कळू नये. दान देणं थोडं, भीतीवर नाव लिहायचं. आज मला सांगा, आमच्या जवळचे तांडे आहेत, सव्वाशे कोटी रुपयाचे ठेवी कसं कसं कोण करता येत नाही का मला सांगा. त्याच्या माध्यमातून बचत गटाला पैसे दिले, आपल्या दूध डेअरीला पैसे दिले, अजूनही देतो आम्ही. आणि दहा दहा दिवसाला दुधाचे पैसे आहेत, चांगले रेट आहेत. मग हे प्रगती नाही का? अजून आम्हाला महिलांना काही बचत गटाला मदत करायची. बिदरला तुम्हाला गाड्या करून दिलं पाहिजे. कृष्ण महाराजाला म्हणलं, उत्तम महाराज नसले तर महाराज तुम्ही तरी आमच्या कार्यक्रमाला येत जा, आम्हाला आशीर्वाद देतात, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. ही जरी आम्ही प्रगती केली, या प्रगतीबरोबर आम्हाला आध्यात्मिक प्रगतीची देखील आवश्यकता आहे. सगळं केलं, चांगलं झालं, पण वैफल्यग्रस्त वागू लागलो तर ती आमची प्रगती नाही. त्या प्रगतीबरोबर आम्हाला आध्यात्मिक प्रगती देखील आमची पाहिजे. पैसे जास्त झाले तरी माजायचं नाही आणि गरिबी झाली तरी लाजायचं नाही. हे कधी माणूस शिकू शकताय त्याला अध्यात्माची कळत असला पाहिजे. आपल्या बापदादांनी सांगितलं आपल्याला, प्रगती करायची असेल तर मोठ्याकडे बघून करा आणि संसार करायचा असेल तर बारक्याकडे बघून करा. माधव जाधवची काय बघा तरी कशी प्रगती केली, करा ना. त्यांनी त्यांनी देखील आज मला सांगा किती व्यवसाय चांगला माधवराव करतात. माधवरावला काही घरी पैसे देऊ दिले नाहीत बिचाराचे, आणि व्यवहाराला प्रॉम्प्ट आहे. आधीच म्हणजे बाप मराव तो पत मरोई म्हणून हे काम आपण केलं पाहिजे. आणि बँकेचं घोषवाक्यच काय, आताच मी सांगितलं तुम्हाला, विस्तार, विकास आणि विश्वास, हे हे तीन वाक्य घेऊन आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये काम करायचं. विस्तार करायचे, विकास करायचे आहे, मग हे सगळं कशावर घडणार आहे? विश्वासावर. हे भूमिका या बँकेची आहे. आपण सगळेजण आलात, असं सहकार्य करा. आपले हे पैसे लाभांश आपल्या खात्यावर पडले जाते आणि पुन्हा या बँकेची प्रगती करायचा आपण प्रयत्न करू. या मुद्द्याला आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अनुमोदन द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.